बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या रत्नागिरी या मतदारसंघामध्ये मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांचे बॅनर सध्या लागलेले आहेत. आम्ही ओरिजनल असा मजकूर लिहिलेले हे बॅनर शहरामधल्या मुख्य ठिकाणी लावण्यात आले आहेत. मागील आठवड्यामध्ये भगव्या शालीवरून उदय सामंत आणि नितेश राणे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली होती. मी सुद्धा भगव्या शाली मागवलेल्या आहेत, काही लोक या शाली फॅशन म्हणून घालून फिरतायत असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलं होतं आणि यावरती आम्ही ओरिजनल असा शब्दप्रयोग नितेश राणे यांनी केला. यानंतर रत्नागिरीमध्ये या शब्दाचा आधार घेत नितेश राणे यांचे गणपतीच्या शुभेच्छा देणारे बॅनर्स आता लागलेले आहेत. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पुढचे अपडेट्स अमोल सोबत बघत रहा ABP Majha.
आज संत गजानन महाराजांचा 115वा पुण्यतिथी सोहळा, त्यानिमित्त शेकडो.